उद्या लोकसभेसाठी मतदान आहे आणि हे मतदान आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. या देशाच्या वर नेतृत्व कुणाचं असावं, हा देश कोणी चालवावा, यासाठीचं हे मतदान आहे. आणि त्यामध्ये गेले 10 वर्ष आदरणीय नरेंद्र मोदींनी या ठिकाणी या देशाचं पंतप्रधान म्हणून काम केलेलं आहे. आणि या कामाच्या माध्यमातून देशामध्ये अनेक विकासाच्या योजना आल्या, रस्त्यांच्या आल्या, पिण्याच्या पाण्याच्या जलजीवन योजना आली, रेल्वेचं रुंदीकरण, रेल्वेचं सौंदर्यीकरण, तसं नवीन रेल्वे दुरांतो असतील, राजधानी एक्सप्रेस असेल, मेमू रेल्वे असतील, अशा अनेक रेल्वेंच्या सुविधा आपल्याकडे निर्माण झाल्या, संरक्षणाच्या व्यवस्था मजबूत झाल्या. अशा अनेक गोष्टींचा परिणाम म्हणून या देश एक वेगानं विकासाच्या दिशेनं वाट चालतो आहे, वाटचाल करतो आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार यावं आणि या लोकसभा क्षेत्रामध्ये तिसऱ्यांदा रक्षाताईंना भारतीय जनता पार्टीने संधी दिलेली आहे. त्यामुळे तिसऱ्यांदा तिला चांगलं काम केलेलं आहे त्यांनी आणि म्हणून त्यांना विजयी करावं असंही या निमित्तानं मी आवाहन करणार आहे.